काय सांगाल की कुठला तरी फेक पॅम्पलेटचा हे करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतोय स्थानिकांमध्ये, काय सांगाल अधिक?
संदीपजी बघा, मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार आहे आणि माझी निशाणी आहे रेल्वे इंजिन, त्याचा क्रमांक आहे 3, 3 नंबरचं बटन आहे. पण एखादा अपक्ष उमेदवार कोणीतरी शकील नावाचा, त्यांनी 3 नंबरचं पॅम्पलेट छापलं आहे. हे बघा, हे तुमच्यासमोर आहे हे, आणि हे माझं, हे आमचं आहे. बघा, हे माझं आहे आणि हे शकील म्हणून आहे. हा असा माणूस आहे जो लोकांमध्ये संभ्रम निर्माण करतोय आणि ह्याच्या पाठी नक्कीच कोणतरी आहे की जेणेकरून हे त्याला छापायला लावून हे एखाद्या आमच्या हे मराठी वस्तीमध्ये हे पसरवलं जातं आहे की हा 3 नंबर क्रमांक माझा आहे करून. तर ह्याच्यावर कठोर कारवाई निवडणूक आयोगाने करावी अशी माझी इच्छा आहे. जर ती कारवाई झाली नाही तर मनसे येऊन आंदोलन करेल असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि याची शहानिशा व्हायला पाहिजे की ह्याच्या पाठी नक्की कोण आहे, की हे प्रिंट कुठे झालं, हे प्रिंट ज्या ठिकाणी झालं त्यालाही विचारण्यात यावं की त्यांनी प्रिंट करताना काही अर्ज दिला का, आणि खाली प्रकाशक कोण आहे त्याचाही विचार करण्यात यावा. आणि ह्याच्या पाठी नक्की कोण आहे, ह्याच्या पाठी मला असं वाटतं नक्कीच कोणतरी जोगेश्वरीतला मोठा वरदहस्त त्याच्या हाता आहे, जेणेकरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला कुठेतरी कसं तरी हरवण्याचा प्रयत्न करायचा. आणि मी तुम्हाला नक्की सांगू इच्छितो संदीपजी की याच्याने काही साध्य होणार नाही आहे, कारण जनतेला माहिती आहे की जी लोकं आज सर्वांना सांगतात आहे की नाही की आम्ही काहीतरी चांगलं करून देऊ, चांगलं आहे, हा नक्कीच त्यांचाच हा प्रकार आहे की जेणेकरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला कुठेतरी दडपण आणून त्याला त्याचं खच्चीकरण करावं असं त्यांचं मत आहे असं मला वाटतं. त्याच्यावर योग्य ती कारवाई पोलीस प्रशासनाने करावी आणि निवडणूक आयोग.
आपल्याला काय वाटतं की हे पॅम्पलेट करण्यामागचा उद्देश काय असेल, की कुठेतरी पराभव दिसतोय का, पराभव असा दिसतोय का?
नक्कीच संदीपजी, ह्याच्या अगोदर जेव्हा नॉमिनेशन झालं, फॉर्म भरण्यात आला, तेव्हासुद्धा Bala Nar यांनी माझा फॉर्म अवैध करण्यासाठी एक अर्ज दिला होता आणि त्याच्यानंतर माझा काय फॉर्म अवैध वगैरे काय झाला नाही, पण त्यांनी तो अर्ज दिला होता, तोही मी तुम्हाला दाखवेन. आता माझ्याकडे नाही आहे पण माझ्याकडे रेकॉर्ड आहे. आणि हा दुसरा प्रयत्न आहे, तर नक्कीच ह्याच्या पाठी नक्कीच कोणतरी आहे असं मला वाटतं, तर याची शहानिशा व्हावी अशी माझी इच्छा आहे.
सोनारचाळीमध्ये या ठिकाणी आपली चौकसभा संपन्न झाली, <clears throat> स्थानिकांचा प्रतिसाद कसा होता, काय एकंदरीत माझी?
संदीपजी बघा, मी इथे नगरसेवक होतो, ही माझी जवळची लोकं आहेत. 2012ला मी इथे नगरसेवक होतो, आता पुन्हा 2024ला मी विधानसभेचा उमेदवार म्हणून आलेलो आहे. तर ह्या सर्व जनतेची, ह्या माझ्या इकडच्या नागरिकांची इच्छा आहे की तुम्ही आमदार म्हणून यावं आणि त्याच्याकरता आमचा सर्वांचा, मग इथे पक्ष कुठेही असू दे, पण सर्व पक्षीय मला पाठिंबा मिळेल असं मला वाटतं.
संपूर्ण जोगेश्वरी विधानसभेमध्ये जे ठिकठिकाणी फिरले, कशा प्रकारचा स्थानिकांचा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळाला?
स्थानिकांचा प्रतिसाद तर खूप छानच आहे आणि आम्हाला आमच्या लोकांवरती, या नागरिकावरती विश्वास आहे, कारण की तेही या घराणेशाहीला कंटाळलेले आहेत. ते प्रतिसाद खूप छान आहे आणि आप्पा जवळचाच आहे सगळ्यांच्या, त्यामुळे आपला विजय नक्की आहे.
या जोगेश्वरीमध्ये अडचणीच अडचणीच आहेत. या कार्यसम्राटाने किंवा लोकप्रतिनिधीने मागच्या 25 वर्षामध्ये या जोगेश्वरीचा जो विकास करण्याची जी प्रॉमिस केली होती, वचनं दिलेली होती, तो पूर्णपणे झालेला नाही. इथे गंभीर समस्या आहेत. इथे बाजूला शौचालय आहे, त्याच्यामध्ये जाऊ शकत नाही. इथे पाण्याचा प्रश्न आहे, ते पुनर्विकासाचा प्रश्न आहे, नागरी सुविधांचा प्रश्न आहे. लोक हवालदिल आहेत. आता मी प्रत्यक्ष काही लोकांशी बोला, काही महिलांशी बोलल्यानंतर ते म्हणे आता आमचं आयुष्य गेलं या अडचणी सहन करण्यातच अडचणीत गेलेलं आहे. आमची जी भावी पिढी आहे ॲटलिस्ट त्यांना तरी काही चांगल्या घरामध्ये जाणे, चांगल्या सुविधा मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. आणि आता त्यांनी निर्णय केलेला आहे, निर्धार केलेला आहे की या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार जे भालचंद्र अंबुरे आहेत त्यांना आम्ही निवडून देणार आहोत.
पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी वारंवार महाराष्ट्र जनतेला सांगितलेलं आहे की एक संधी आम्हाला देऊन बघा, एक संधी देऊन बघा. तर कशा प्रकारे आप जोगेश्वरी विधानसभेमध्ये जर आपण पाहताय अंबुरेंचा जो प्रचार आहे किंवा अंबुरेंचा जो जनसंपर्क आहे ते पाहता अंबुरेंना या ठिकाणी कशा प्रकारची संधी मिळेल, काय सांगाल?
मी थोडं शॉर्टकटमध्ये बोलीन. एक मराठी आता आपल्याकडे बिग बॉस म्हणून एक हे झालेलं, त्याच्यामध्ये एक डायलॉग फेमस झालेला की बाई काय प्रकार. हे असे प्रकार चाललेले आहेत विधानसभेमध्ये. जे विरोधी पुरस्कृत आहेत, हे उमेदवार जे आहेत ते विरोधी पुरस्कृत आहेत आणि त्यांना कुठेतरी भीती आहे की येणारा जो आमचा मनसे पक्षाचा उमेदवार आहे अंबुरे, तो एक तरुण तडफदार आहे आणि त्याला पूर्ण जोगेश्वरीची जाण आहे. त्यांचे जे विकास आहे, जे नगरसेवक असताना त्यांनी जो विकास केलेला आहे त्याची कुठेतरी भीती लक्षात घेऊन हे असे हिडीस पिडीस प्रकार त्या लोकांनी चालू केलेले आहे. आमच्या विधानसभेत बरेच प्रश्न जे आहेत ते प्रलंबित आहेत. त्या प्रलंबित प्रश्नांना हात घालून सन्माननीय अंबुरे साहेबांनी एक स्वतःचं विजन समोर आणलेलं आहे की ज्या काही समस्या विधानसभेत आहेत, जसं की हॉस्पिटल्स आहे, शाळा आहेत, रस्ते आहेत, पाणी प्रश्नांची समस्या आहे, अशा बरेच प्रश्नांवर त्यांनी स्वतःचं विजन हे करून ठेवलेलं आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही नक्कीच बहुमतांनी जिंकणार आहोत. आणि ही कुठेतरी भीती विरोधकांमध्ये जास्त पसरून त्यांच्या पायखालची वाळू सरकलेली आहे. आता आपण 2 दिवस झाले बघताच आहात की काय प्रकार घडत आहेत. आम्हाला त्या प्रकारामध्ये जायचं नाही, परंतु आम्हाला एक सुरक्षित आणि विकसित अशी जोगेश्वरी विधानसभा घडवायची आहे. आणि आम्ही निश्चितच सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दिलेले जे शिलेदार आमचे उमेदवार आहेत, आम्ही सर्व मनसे पक्षाचे सर्वच पदाधिकारी त्यांच्या पाठीशी उभं आहोत, खांद्याला खांदा लावून काम करत आहोत, प्रत्येक घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत. असे बरेच प्रश्नांच्या विषयाला हात घालून आम्ही आमदार आमचे लोकांपर्यंत पोहोचत आहेत आणि निश्चितच येणाऱ्या विधानसभेमध्ये आमचे उमेदवार हे बहुमताने निवडून येतील याची काही शंका नाही.